अधिकारी आणि कर्मचारी यांची दैनंदिन उपस्थिती ऑनलाईन पद्धतीने नोंदविण्याबाबत नवीन ॲपचे अनावरण. माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या एकशे पन्नास दिवसांच्या ई गव्हर्नन्स सुधारणा कार्यक्रमाच्या अंमलबजावणीच्या अनुषंगाने जिल्हा परिषद अमरावती अंतर्गत सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांच्यासाठी दैनंदिन उपस्थितीची ऑनलाईन नोंदणी करण्यासाठी फेस अटेंडन्स ॲप तयार करून सर्वांची उपस्थितीची नोंदणी ऑनलाईन करण्याची बाब विचाराधीन होती. त्या अनुषंगाने जिल्हा परिषद मुख्यालय अंतर्गत सर्व विभाग व तालुक्यातील पंचायत समिती अंतर्गत सर्व कार्यालये, एकात्मिक बालविकास प्रकल्प कार्यालये, उपअभियंता, ग्रामीण पाणीपुरवठा, बांधकाम, जलसंधारण, पशुसंवर्धन विभाग इत्यादी विभागातील कर्मचाऱ्यांकरिता ऑनलाईन उपस्थिती नोंदणी करण्यात येत आहे. त्याकरिता कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. यानुसार पुगा आर्क ॲप इन्स्टॉल करण्याकरिता लिंक देण्यात येत आहे. काही तांत्रिक अडचणी निर्माण झाल्यास श्री अनिल ठाकरे, मोबाईल नंबर आठ एक आठ शून्य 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 सहा नऊ एक सहा यांच्याशी संपर्क साधण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तसेच अधिक माहितीसाठी युजर मॅन्युअल सोबत जोडलेले आहे. संबंधित कार्यालय प्रमुख यांनी हजेरी पंजीनुसार सर्व कर्मचाऱ्यांची ऑनलाईन फेस अटेंडन्स झाली असल्याची खात्री करून प्रमाणपत्र सादर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. धन्यवाद. BRAMHAND NEWS network, Akole, Ahilyanagar.